नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती सावनेर या ठिकाणी तेहतीसशे क्विंटल अवकाळी दर आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल सर्वसाधारण आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल पुढील बाजार समिती भद्रावती होती या ठिकाणी सहाशे सत्त्याण्णव क्विंटल अकाली ज्याशी दर आहे सात हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी सहाशे पंचावन्न क्विंटल अवकाळी ज्याशी दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल जाते ए के एच फोर लांब स्टेपल पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी एकशे बारा क्विंटल अवकाली ज्याशी दर आहे सात हजार रुपये क्विंटल जाते लोकल कापूस पुढील बाजार समिती अकोला बोरगा मंजू या ठिकाणी एकशे सोळा क्विंटल आवकली ज्याशी दरे सात हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे सात हजार दोनशे बत्तीस रुपये क्विंटल जातोय लोकल कापूस पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी तेराशे सासष्ट क्विंटल आवकली जशी दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जातोय लोकल कापूस पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी